माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमच्या इकडचा हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे. सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्ववादी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहे. आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे, आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आज मंत्रिपदापर्यंत पोहोचवलेलं आहे, असंख्य आमदार घडवलेले आहेत, त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे. ती मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे, हा पहिले तरी स्पष्टीकरण द्यावं. कारण का आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा, ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येते आहे आणि म्हणून तो काय शिवसैनिकांसाठी दौरा नाही आहे, पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे. ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून टाकावं आणि ही सगळी नौटंकी बंद करावी. आमचे गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने काम करतायत. प्रत्येक जे काही घटना घडली त्याच्यानंतर ज्या काही कारवाया होत चाललेल्या आहेत, जे काही शिस्त लावण्याचं काम सुरू आहे, त्याच्यानंतर मला विश्वास आहे की राज्यातली जनता ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित आहे. शेवटी आदरणीय राजसाहेबांचा अपमान उद्धवजींनी कितींदा केला, कसा केला, ह्याच्याबद्दल एक वेगळं पुस्तकच बनवू शकतं. आज तुम्हाला काय वाटतं की जे निष्ठावान मनसैनिक आहेत ते का अस्वस्थ आहे? का संदीप देशपांडे सारखे, अमोय खोपकर सारखे का अस्वस्थ आहेत? कारण का ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या राजसाहेबांचा जो वारंवार अपमान केला, त्यांना हक्क असताना पण खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा वारसदार हे आदरणीय राजसाहेबच होते, पण तरीही त्यांना सगळ्या पद्धतीने त्यांना त्रास देऊन अपमानित करून त्यांना जे काही शेवटी त्यांना शिवसेना सोडायला लागली, ज्या शिवसेनेला आदरणीय राजसाहेब बांधत होते बाळासाहेबांच्या प्रमाणे, विचाराच्या प्रमाणे, आणि प्रत्येक शिवसैनिक तेव्हाचा हा राजसाहेबांना बाळासाहेबांचाच उत्तराधिकारी म्हणून बघत होते, त्या सगळ्या गोष्टीला याच उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबियांनी तेव्हा किती अपमान केला हे आमच्यासारख्या जुन्या शिवसैनिकांना विचारा ना. वेगळं पुस्तक लिहू शकतात, मातोश्रीमधला नरक म्हणून, हां, वेगळं पुस्तक लिहू शकतात, संजय राजाराम राऊतचा भाग 2 मातोश्रीचा नरक. म्हणून हे सगळे जे काही अपमान तेव्हा करायचा आणि आता रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे, पोटा पाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंधळात बसायचं. आज कार्यक्रम सुरू आहे म्हणून राजसाहेब सुज्ञ आहेत. भांडणं मिटत असतील तर आम्ही सगळे आनंदी आहोत. कोणाचं कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही अतिशय आनंदी आहोत. ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान, त्याचा केलेला अपमान हे मला वाटतं की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील. शेवटी आमचं हे हिंदू राष्ट्रच आहे. आम्ही वारंवार जे बोलतोय, आमचं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र आहे आणि म्हणून हिंदुत्वाचा विचार हाच ह्या राष्ट्राचं मूळ विचार आणि ते आज नाही तर उद्या प्रत्येकाला स्वीकारायलाच लागेल. सेक्युलर ही संकल्पना ही मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान, जो पहिला ड्राफ्ट जो आलेला त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नव्हता. काँग्रेसनी जन्म घातलेला तो शब्द आहे. आणि आता सगळ्याच नेते मंडळांना, मग काँग्रेसमधले असो काही अन्य राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, प्रत्येकाला कळलेलं आहे की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचारच आम्हाला पुढे घेऊन जात असल्यामुळे प्रत्येकजण आमच्याबरोबर आता फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे.
माझं solapur न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.